अयोध्येमध्ये आता ताजमहलपेक्षा सुद्धा भव्य अशी मशीद साकारली जाणार आहे, उभारली जाणार आहे. अयोध्येच्या धनीपूरमध्ये मोहम्मद बिन अब्दुल्ला मशीद ही साकारली जाईल. विशेष म्हणजे जगातलं हे सर्वात मोठं एकवीस फुटांचं कुराणही या ठिकाणी उभारलं जाणार आहे. पाच मिनार असलेली भारतातली ही पहिली मशीद असणार आहे. हाजी अराफत शेख यांच्याकडे देखरेखीची जबाबदारी देण्यात आल्याचं कळतंय. अयोध्येच्या धन्नीपूरमध्ये मोहम्मद बिन अब्दुल्ला ही मशीद आता साकारली जाणार आहे, जी सर्वार्थानं वैशिष्ट्यपूर्ण अशी ही मशीद असेल. पाच मिनार असलेली भारतातली ही पहिलीच मशीद असणार आहे, जी ताजमहलपेक्षा सुद्धा भव्य असेल असा दावा करण्यात येतोय. अयोध्येमध्ये ताजमहलपेक्षाही भव्य अशी मशीद ही साकारली जाईल. या मशिदीमध्ये अनेक अद्ययावत यंत्रणा सुद्धा असणार आहेत अशी ही माहिती मिळतेय. जगातील सर्वात मोठं एकवीस फुटाचं कुराणही या ठिकाणी उभारलं जाणार आहे. पाहूया आपण नेमकं काय वैशिष्ट्य असणार आहे या मशिदीचं. धनीपूरमध्ये अकरा एकर जमिनीवर या मशिदीची उभारणी केली जाईल, जी मशीद अनेक वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे, वैशिष्ट्यांनी पूर्ण असणार आहे. पाच मिनार असणार आहेत या मशिदीला, जे भारतात कुठेही नाहीत. मशिदीच्या आवारामध्ये विशेष म्हणजे कॅन्सर रुग्णालयाची उभारणी केली जाईल. कम्युनिटी किचन, लायब्ररी आणि संशोधन केंद्र सुद्धा या मशिदीमध्ये असेल. तर एकवीस फूट उंच आणि छत्तीस फूट रुंद असं कुराण या मशिदीत ठेवलं जाणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.